तुम्ही कधी विचार केलाय का की तुमच्या शरीराला कळू नये म्हणून डॉक्टर नेमकं काय करतात? कसं शक्य आहे की इतकी मोठी शस्त्रक्रिया होते पण तुमच्या मेंदूला त्याची एक सेकंदाचीही वेदना जाणवत नाही? ही जादू नाही, हे आहे वैद्यकीय क्षेत्राचं सर्वात मोठं आश्चर्य, भूल, Anaesthesia. सोळा ऑक्टोबर ही फक्त एक तारीख नाही. अठराशे शेहेचाळीसमध्ये याच दिवशी वैद्यकीय इतिहासात एक अभूतपूर्व क्रांती झाली. हजारो वर्षापासून लोक वेदना सहन करून शस्त्रक्रिया करत होते, पण या दिवशी जगात पहिल्यांदा वेदना थांबवून यशस्वी ऑपरेशन करण्यात आलं. आज जागतिक भूल दिनाच्या निमित्तानं आपण ऑपरेशन थिएटरच्या पडद्यामागील याच गुपिताचा शोध घेणार आहोत, महाराष्ट्रातील लोकांसाठी सोप्या मराठी भाषेत. भूल म्हणजे काय? भूल म्हणजे फक्त बेशुद्ध करणं नव्हे. भुलीचे मुख्य तीन काम आहेत. एक म्हणजे वेदना थांबवणं, दोन म्हणजे स्नायूंना शिथिल करणं आणि तीन म्हणजे आठवणी विसरणं. डॉक्टर यासाठी औषधांचं एक खास कॉम्बिनेशन वापरतात. पाहूयात भूल कशी दिली जाते. भूल मुख्यत्वे तीन प्रकारची असते आणि ती तुमच्या गरजेनुसार वापरली जाते. एक म्हणजे पूर्ण भूल, GeneralAnaesthesia. यात तुम्ही पूर्णपणे गाढ झोपलेले असता. मोठ्या शस्त्रक्रियांसाठी याचा वापर होतो. दुसरं म्हणजे प्रादेशिक भूल म्हणजेच RegionalAnaesthesia. यात फक्त शरीराचा एक मोठ्या भागाला बधीर केलं जातं. उदाहरणार्थ सिझेरियन डिलिव्हरीमध्ये सी सेक्शन दिली जाणारी कंबरेतील भूल. यात तुम्ही जागे असता पण तुम्हाला ऑपरेशनची वेदना होत नाही. त्यानंतर तिसरं म्हणजे येतं स्थानिक भूल म्हणजेच लोकल Anaesthesia. शरीरावरील एखाद्या लहान जागेला बधीर करण्यासाठी, उदाहरणार्थ दात काढताना किंवा त्वचेवर लहान टाके घालताना डॉक्टर जी भूल देतात त्याला आपण लोकल Anaesthesia म्हणतो. आता पाहूयात शस्त्रक्रियेचा पायलट कोण. हा भूल देणारा डॉक्टर म्हणजे भूलतज्ज्ञ, इंग्रजीमध्ये Anaesthesiologist. हे ऑपरेशन थिएटरमधले पायलट असतात, कारण ऑपरेशन सुरू असताना रुग्णाचे हृदय, श्वासोश्वास, रक्तदाब हे सर्व स्थिर आणि नियंत्रित ठेवण्याचं काम सर्वात महत्त्वाचं काम असतं आणि तेच हे करत असतात. तर आता तुम्हाला कळालं असेल भूल देणं ही किती मोठं शास्त्र आहे. परत कधीही जेव्हा तुम्ही ऑपरेशन थिएटरबद्दल ऐकाल तेव्हा भूल तज्ज्ञांचे आभार मानायला विसरू नका. त्यांच्यामुळेच आपण सुरक्षितपणे ऑपरेशनमधून बाहेर पडतो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियातील सदस्यांना नक्की पाठवा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. आणि अशाच सोप्या भाषेत नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सजग रहा, निरोगी रहा. धन्यवाद.